ashok saraf हे भारतीय मनोरंजन विश्वातील एक दिग्गज नेते आहेत. अशी ही बनवाबनवी, धूमधडाका, एक डाव धोबीपछाड, सिंघम, एक उनाड दिवस अशा विविध हिंदी आणि मराठी सिनेमांमधून ashok saraf यांनी त्यांचे नाव कमावले आहे. गेली 40 वर्षांहून अधिक वर्ष ashok saraf हे मनोरंजन विश्वात सक्रिय आहेत. ashok saraf यांच्याविषयी एक इंटरेस्टिंग गोष्ट आता नुकतीच समोर आली आहे आणि ही बघितली किंवा समजलं तुम्हाला तर तुम्हाला देखील नक्कीच नवल वाटेल. ashok saraf यांची नुकतीच अभिनेते sunil barve यांनी भेट घेतली आहे. sunil barve यांच्या पत्नीही यावेळेस दिसल्या. भेट घेतल्यानंतर sunil barve यांनी ashok saraf आणि nivedita saraf या पती-पत्नींसोबत एक सेल्फी फोटो घेतला आहे आणि तो त्यांच्या इंस्टाग्रामवर पोस्ट केला आहे. सध्या हा फोटो सगळीकडे चांगला व्हायरल होत आहे. या फोटोने सर्वांचे लक्ष हे वेधून घेतलं आहे, कारण या फोटोमध्ये ashok saraf यांच्या दाराबाहेरच्या पाटीकडे लक्ष वेधून घेतलं जात आहे. अशोक मामांच्या घराबाहेर नेमप्लेटवर असं लिहिलं आहे की dhananjay mane इथेच राहतात, श्री ashok saraf the original हास्य सम्राट असा मजकूर या नेमप्लेटवर लिहिला आहे आणि ही नेमप्लेट सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेते आहे. हा सेल्फी पोस्ट केल्यानंतर sunil barve यांनी खास पोस्ट देखील लिहिली आहे. त्यांनी लिहिले आहे, काल एकदा खात्रीच करून घेतली, ते नक्की इथेच राहतात. Thank you so much Nivedita Saraf, had a blast. अशा प्रकारे सुनील बर्वेंनी ashok saraf आणि nivedita saraf यांचे आभार मानले आहेत. सध्या या नेमप्लेटवरील मजकूरमुळे अनेकांचे लक्ष हे वेधले जात आहे आणि हा फोटो चांगला सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.